नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे देखील राजीनामा दिल्यानंतर पहिल्यांदाच एका कार्यक्रमात दिसले. यापूर्वी त्यांनी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती म्हणून निवडून आल्याबद्दल अभिनंदन केले होते. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या मंजुरीसाठी अंतिम मुदत मागणाऱ्या याचिकांवर शेवटच्या दिवशी सुनावणी केली आणि निर्णय राखून ठेवला. या दरम्यान सरन्यायाधीश BR Gavai म्हणाले की जर लोकशाहीचा कोणताही भाग आपली कर्तव्य पार पाडत नसेल तर न्यायालय शांत बसू शकत नाही. कोणत्याही उच्च पदावरील कोणीही कायद्याच्या वर नाही. जर राज्यपाल महिने विधेयकावर बसतील तर न्यायालयाला निष्क्रिय बसण्यास भाग पाडलं पाहिजे का, अशी विचारणाही त्यांनी केली. न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की राज्यपालांनी निर्णय कसा घ्यावा हे आम्ही सांगू शकत नाही, परंतु त्यांनी निर्णय द्यावा असे आम्ही निश्चितपणे म्हणू शकतो. मराठा आरक्षण संदर्भात हैदराबाद गॅझेट लागू करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. त्यानंतर राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारने GR काढला आहे. मात्र आता या निर्णयाला हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. GR विरोधात हायकोर्टात 2 याचिका दाखल करण्यात आल्यात. कोर्टात योग्य भूमिका मांडू, सरसकट आरक्षण दिलेलं नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. राज्यातील मराठा समाजाला आतापर्यंत त्यांच्यासाठी लागू असलेले कोणतेही आरक्षण नको, फक्त ओबीसीतूनच आरक्षण हवे का हे राज्यातील मराठा नेत्यांनी आणि मंत्र्यांनी स्पष्ट करावे असे आवाहन राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी दिले आहे. राज्यातील एक मनुष्य ज्याला आरक्षणाबाबत कितपत समजतं ही शंका आहे, त्याच्या बोलण्यावरून राज्यात उद्रेक होतोय, त्यावर मराठा नेत्यांनी काहीतरी बोललं पाहिजे असे आवाहन छगन भुजबळ यांनी केलं आहे. लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावात ओबीसी आरक्षण संपल्याच्या भीतीने एका तरुणाने लातूरच्या मांजरा नदीपात्रात उडी घेत स्वतःला संपवलंय. भरत महादेव कराड असे या तरुणाचं नाव असून ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ त्याने मांजरा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केली आहे. दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दुःख व्यक्त करत आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची भेट घेतली आहे. आज ठाकरेंची ShivSena आणि मनसे यांचा नाशिकमध्ये संयुक्त मोर्चा निघणार आहे. या मोर्चासाठी दोन्ही पक्षांमधील बडे नेते थेट मुंबईहून नाशिकला दाखल होत आहेत. वाढती गुन्हेगारी, अंमली पदार्थांची विक्री, टोळ्यांची दहशत, सोनसाखळी चोरीच्या घटना, आश्वासने देऊन शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष, महानगरपालिकेतील भ्रष्टाचारी कारभार या प्रश्नांवरून महायुती सरकारच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चाच्या आधीच ShivSena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. सोलापुरातील कुर्डू गावकऱ्यांनी आज बंदची हाक दिली आहे. कुर्डू गावाची तुलना बीडच्या प्रकरणाशी करून गावाची बदनामी करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ आज कुर्डू बंदची हाक देण्यात आली आहे. आज संपूर्ण गाव एक मुखाने बंद पाळणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने येणाऱ्या रविवारी 14 सप्टेंबर रोजी दुबईत होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला आहे. पुलवामा हल्ल्यातील 26 भारतीय जवानांच्या बलिदानाचा उल्लेख करत ShivSena या सामन्याला विरोध करत आहे. माझं कुंकू माझा देश या नावाखाली हे आंदोलन राबविण्यात येणार असून यात शिवसेनेच्या महिला ब्रिगेडचा मोठा सहभाग असेल. भारत आणि पाकिस्तान पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत, त्यामुळे स्पर्धा फक्त क्रिकेटपुरता मर्यादित राहिलेली नाही. टोकियो ऑलिम्पिक विजेता नीरज चोप्रा आणि पॅरिस ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता अर्शद नदीम भिडताना दिसणार आहेत. भारताकडून विश्वविजेता नीरज चोप्रा 13 ते 21 सप्टेंबर दरम्यान चालणाऱ्या या स्पर्धेत 19 सदस्यीय संघाचे नेतृत्व करणार आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये हे दोन्ही दिग्गज खेळाडू भिडले होते. त्यानंतर हे दिग्गज मैदानावर स्पर्धा करताना दिसण्याची पहिलीच वेळ असेल. कित्येक वर्षापूर्वीचं बॉम्बे हे अधिकृत नाव बदलून मुंबई करण्यात आलं आहे. तरीसुद्धा टेलिव्हिजन विश्वातील सुप्रसिद्ध comedy show the Kapil Sharma शोमध्ये अजूनही बॉम्बे असाच उल्लेख केला जात आहे. आता याच प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्षेप घेतला आहे. मनसे नेते अमय खोपकर यांनी या संदर्भात सोशल मीडियावर पोस्ट केली असून त्यांची पोस्ट सध्या चर्चेत आहे. मनसे नेत्याच्या इशाऱ्यानंतर कपिल शर्माच्या टीमकडून अद्याप कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.